अंधार पडला की दिवा पाहिजे. आजही माझ्या महाराष्ट्राला जिजाऊंसारख्या आई पाहिजेत. तिच्या पोटी जन्म घेतलेला शिवबा पाहिजे. शंभू राजांसारखा मृत्यूला आलिंगन देणारा ढाण्या वाघ पाहिजे. माझ्या मराठी मातीचा टिळा लावणारे मावळे मात्र सतत माझ्या बरोबर पाहिजेत. स्वराज्याची शान, महाराष्ट्राचा स्वर्ग असणारा रायगड. त्याचं पूर्वीचं नाव होतं रायरीचा डोंगर. हा रायरीचा डोंगर आधी जावळींच्या चंद्रराव मोरेंकडे होता. हा डोंगर महाराजांनी 15 मे 1656ला जिंकून घेतला. सन 1670मध्ये म्हणजे तब्बल 14 वर्ष हा रायगड बांधण्यासाठी हिरोजी इंदुलकरांना लागला. पक्क्या सागवानाच्या लाकडात महाराजांचा राजदरबार होता. राजसदर, पालखी दरवाजा, राण्यांचे महाल, मीना दरवाजा, धान्याचे कोठार, बाजारपेठा अशा जवळपास 350च्या आसपास इमारती बांधल्या गेल्या. रायगडावर 11 तलाव व 84 पाण्याच्या टाक्या बांधल्या गेल्या. किल्ल्यावर 3500 लोकवस्ती होती. रायगड त्या काळी एवढा भव्य दिव्य होता की जणू धरतीचा स्वर्गच. हा किल्ला बांधल्यावर महाराज हिरोजींना म्हणाले, तुम्हाला काय पाहिजे ते मागा. तसे हिरोजी म्हणाले, महाराज मला काहीही नको, फक्त रायगडाच्या एका पायरीवर माझं नाव कोरण्याची परवानगी द्यावी, कारण राजाच्या चरणाची धूळ त्या नावावर नेहमीच अभिषेक करत राहील. राजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 साली याच रायगडावर झाला. शंभूराजांच्या मृत्यूनंतर हाच रायगड किल्ला येसुबाईंनी 6 महिने परकीयांपासून झुंजवत ठेवला. या रायगडाने स्वराज्याचे सगळे विजयी जल्लोष पाहिले होते. याच रायगडावर महाराज स्वराज्याचे पहिले छत्रपती म्हणून 32 मणाच्या सोन्याच्या सिंहासनावर बसले होते. हा रायगड किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला आणि रायगडाचा विध्वंस झाला. तेथील मंदिरे फोडण्यात आली, इमारतींचा नाश झाला. जगदेश्वराचं मंदिर देखील इथे फोडण्यात आलं, कारण महाराजांचं 32 मणाचं सिंहासन देखील एकाएकी गायब झालं. छत्रपतींचा रायगड हा यवनांच्या स्वाधीन झाला, पण मराठ्यांनी पुन्हा आपला रायगड स्वराज्यात आणला. आता तरी रायगड मोकळा श्वास घेईल असं वाटत असतानाच पेशव्यांच्या काळात इंग्रजांनी मोठे युद्ध करून रायगड ताब्यात घेतला. त्यावेळी इंग्रजांनी तोफगोळ्यांचा मारा गडावर केला. या रायगडाने परकीय गिधाडांचे कितीतरी घाव आपल्या अंगावर झेललेले. साधारणतः 1818च्या दरम्यान ब्रिटिशांनी महाराष्ट्रातले बरेचसे किल्ले ताब्यात घेतले. या सुमारास किल्ले रायगडावर भली मोठी आग लागली. हे काम देखील परकीय गिधाडांचंच असावं. ही आग इतकी भयंकर होती की धरतीच्या स्वर्गातून अक्षरशः धुराचे लोट निघू लागले. महाराजांनी आणि त्यांच्या निष्ठावंत मावळ्यांनी राजधानी म्हणून सजवलेला हा रायगड किल्ला आगीच्या विळख्यात सापडला, ज्यामुळे किल्ल्यावरील अनेक घरं उद्ध्वस्त झाली. किल्ल्यावरील बांधकाम सागवानी असल्याने रायगड किल्ला आगीच्या विळख्यात सतत 12 दिवस जळत होता.
छत्रपतींचा हा भव्य दिव्य रायगड किल्ला परकीयांनी नष्ट केला नसता तर हा किल्ला जगातील आश्चर्यापैकी एक असता. परकीय सत्तांनी हिंदूच्या वास्तू नष्ट केल्या, पण त्यांच्यातील राष्ट्रधर्म, निष्ठा, धर्मनिष्ठा हे कधीही नष्ट करू शकले नाहीत. त्यांच्या खुणा आजही प्रत्येक हिंदू आपल्या मनात पूजत आहे. कारण आज आपण बघतो, राजस्थानला किंवा इतर कोणत्याही राज्यात गेलो तर तिथले गडकिल्ले आजही तसेच शाबूत आहेत. मग महाराष्ट्रातले गडकिल्ले का नाहीत? कारण तिकडचे राजे महाराजे परकीयांना शरण गेले होते, पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कुणापुढेही वाकायचं नाही, झुकायचं नाही ही शिकवण स्वराज्यातील प्रत्येक हिंदूंना त्यावेळी दिली होती. आमचा राजाच कधी परकीयांपुढे झुकला नाही तर प्रजा कशी झुकेल? त्याला महाराजांचा इतिहास साक्षी आहे. आपण झुकलो नाही म्हणून तर परकीयांनी आपले गड किल्ले, मंदिरं उद्ध्वस्त केली. म्हणूनच आज गड किल्ल्यांची अवस्था अशी आहे. 10 मे 1818मध्ये रायगड किल्ल्यावर इंग्रजांनी केलेल्या हल्ल्यामुळे रायगड हा आपल्यातून उद्ध्वस्त झाला. आजही रायगडाविषयी तेवढीच आत्मीयता, तेवढंच पवित्र स्थान म्हणून आपली मनात आपल्या जागा आहे. आजची छोटीशी माहिती व कथा आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.